भाजप खासदार हिना गावित यांना संधी पुन्हा देणार का, का नवीन चेहरा आणणार? नंदुरबार लोकसभेसाठी भाजप कुठला उमेदवार देणार याकडे सर्व पक्षांचं लक्ष लागून आहे. मात्र खासदार हिना गावित यांच्याकडून विकास कामांचा धडाका जोरदार सुरू आहे. भाजप खासदारांच्या कामांचा परफॉर्मन्स बघून उमेदवारी देणार आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार आपला परफॉर्मन्स दाखवत आहे. त्यामुळे खासदार हिना गावित त्यांना आपल्या वडिलांची मदत मिळत असल्याने आदिवासी विकास विभागाकडून अनेक योजना मतदारांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत, तर केंद्राच्या योजना देखील प्रभावीपणे पोहोचत आहेत. त्यामुळे भाजप पुन्हा हिना गावित यांना संधी देणार असा विश्वास खासदार हिना गावित यांनी व्यक्त केला आहे.
आणि मागच्या दहा वर्षात मी अनेक विकासाची कामं आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावापर्यंत आपण विकास पोचवला आहे. मागच्या दहा वर्षामध्ये ज्या गतीने आपण या आपल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची डेव्हलपमेंट केली, ती या दहा वर्षापूर्वी ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी खासदार होते त्या काळामध्ये विकास हा झालेलाच नव्हता. परंतु दोन हजार चौदापासून नेमका केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि खासदाराच्या माध्यमातून या ठिकाणी विकास काय असतो हे अगदी गावागावामध्ये लोकांनी पाहिले आणि त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा पार्टीने मला उमेदवारी देऊन या भागाचा असाच सातत्यानं विकास करायची संधी मला द्यावी. मागच्या दहा वर्षामध्ये मी जी काही कामं केली आहे तर पार्टी पुन्हा एकदा मला या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊन या भागाचं प्रतिनिधी होण्याची संधी देईल.
परंतु भाजप खासदार हिना गावित यांना संधी पुन्हा देणार का, का नवीन चेहरा मतदारांसमोर आणणार असा संभ्रम निर्माण झालाय. भाजपाचे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.